वळूयात पुढच्या बातमीकडे. आरोपी विष्णू चाटेची रवानगी आता लातूरच्या कारागृहात करण्यात आली आहे. लातूरच्या साई रोडवरील जिल्हा कारागृहामध्ये आरोपी विष्णू चाटेचा मुक्काम असेल. अवादा कंपनीला मागितलेली 2 कोटीची खंडणी आणि सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या दोन्ही गुन्ह्यांमध्ये अटकेतील आरोपी Vishnu Chate याला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्याची बीड ऐवजी लातूरच्या कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. आरोपी Vishnu Chate यांना न्यायालयामध्ये मागणी केलेली होती, मात्र ती मागणी फेटाळण्यात आलेली आहे. अजय घोडके आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजय, विष्णू चाटेची रवानगी आता लातूरच्या कारागृहामध्ये करण्यात आली आहे, काय सविस्तर अपडेट?
तेजस, आवादा कंपनीला मागितलेली 2 कोटीची खंडणी आणि मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या या दोन्ही गुन्ह्यांमध्ये Vishnu Chate हा आरोपी आहे. त्याला 18 डिसेंबर रोजी अटक करण्यात आलेली होती आणि त्यानंतर त्याची चौकशी करण्यात आली. जवळपास 20 दिवस हा आरोपी पोलीस कोठडीमध्ये होता, परंतु दरम्यानच्या काळामध्ये त्याला जेल कोर्टामध्ये हजर केल्याच्या नंतर त्याने मला स्वतः लातूरच्या कारागृहामध्ये ठेवण्यात यावं अशा पद्धतीची मागणी न्यायालयामध्ये केली होती. त्या संदर्भात दखल घेऊन कोर्टाने निकाल दिला आणि त्याला काल सायंकाळच्या वेळी लातूरच्या साई रोड परिसरात असलेल्या जिल्हा कारागृहामध्ये त्याची रवानगी केल्याचे कारागृह प्रशासनाने सांगितले. तेजस,
अगदी धन्यवाद अजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.